लक्ष्मण साहब तुम आगे बढ़ो, लक्ष्मण हाके साहब तुम संघर्ष करो. ही वज्रमूठ येणाऱ्या आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, आदरणीय साहेब, दोन सप्टेंबरचा या ठिकाणचा जी आर रद्द करण्यासाठी आपण या ठिकाणी अथंग या ठिकाणी परिश्रम करत आहात आणि खऱ्या अर्थाने या तुमच्या कष्टाला, ओबीसीच्या लढ्याला लवकरच या ठिकाणी आई जगदंबा च्या आशीर्वादाने या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी यश येणार आहे. खऱ्या अर्थाने ओबीसीचा ज्यावेळेस सामान्य माणसात, सामान्य गावगाड्यामध्ये, वाड्या वस्त्यामध्ये या ठिकाणी लोक काम करतात आणि हे लोक काम करत असताना शासकीय कार्यालय असतील, पोलीस स्टेशन असतील, सामान्य कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनमध्ये दाब देण्याचं साहेब या ठिकाणी काम करतात. खऱ्या अर्थाने तुम्हाला एकच गोष्ट या ठिकाणी सांगण्यास आलो आहे. मी जिल्हाभरात फिरतोय, वाड्या वस्त्यावर या ठिकाणी फिरतोय. जिल्ह्याच्या कोणत्याही ओबीसी बांधवांच्या केसाला जरी धक्का लागला तर हा ॲडव्होकेट राहुल आघाव तुमच्यासाठी या ठिकाणी मोफत लढायला तयार आहे. कमाल आहे. महाराष्ट्र पोलिसांना अनेक या ठिकाणी प्रकरणं दिसत नाहीत, वादग्रस्त पोस्ट दिसत नाहीत, मात्र सामान्य घराच्या मातीला एखाद्याने हाके साहेबाबद्दल पोस्ट केली तर तुम्हाला याच्यावर लगेच गुन्हा दाखल करणार, एनसी दाखल करणार, अजिबात चालून घेणार नाही. एक उदाहरण सांगतो, जिल्हा कारागृहामध्ये पेटर जोन्सेस गायकवाड धर्म परिवर्तना साहेब या ठिकाणी काम केलं होतं. अठ्ठेचाळीस तासामध्ये मुख्यमंत्र्यांच्या लढाईमध्ये त्या ठिकाणी त्यांना नागपूरला बदलीचा आदेश साहेब या ठिकाणी काढून आणला. छत्रपती शिवाजी महाराज असतील, जगद्गुरु तुकोबाराय असतील, महान संतांचे या ठिकाणी फोटो काढण्यात आले आणि हिंदू धर्मावरती या ठिकाणी धर्म परिवर्तनासाठी जे त्यांनी अन्याय केला तर अशा व्यक्तीला जिल्ह्यात सुद्धा आम्ही ठेवणार नाही, मग तो कुठल्याही डिपार्टमेंटचा असो. सांगायचं उद्दिष्ट एवढंच आहे की या ठिकाणी काम करत असताना पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती आहे की आमच्या ओबीसी बांधवांना कृपया करून आपण त्रास देऊ नका. आपण कुठं चुकायचं नाही, त्याच्या मायला कुणासमोर झुकायचं बी नाही. ही वज्रमूठ आपल्या सर्वांना एका ताकदीने या ठिकाणी कार्य आहे. खऱ्या अर्थाने हाके साहेबांचा लढा असेल, सन्माननीय बळीराम तात्या या ठिकाणी आहेत, जिल्हाभर ते आदरणीय हाके साहेबांची सावली म्हणून या जिल्हाभरामध्ये त्यांनी वज्रमुठीने या ठिकाणी काम केलंय. तात्या, खरं तर तुमचंही या ठिकाणी अंतःकरणाने या ठिकाणी मला आभार मानावंसं वाटतं. या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबजी सानप साहेब आहेत. राज्यभर जिल्हाभरामध्ये वाड्या वस्त्या वाड्यामध्ये ओबीसी समाजाला एकत्र करायचं काम या ठिकाणी बाळासाहेब सानप साहेब तुम्ही या ठिकाणी करताय. तुमचं देखील या ठिकाणी अंतःकरणाने या ठिकाणी आभार या ठिकाणी मानावंसं वाटतंय. मित्रांनो, जाता जाता या ठिकाणी एकच सांगेल, की तुम्ही सर्वांनी आगामी काळामध्ये आपली वज्रमूठ या ठिकाणी कायम ठेवा आणि जे कोणी आपल्या विरोधामध्ये या ठिकाणी आवाज करण्याचं षडयंत्र या ठिकाणी राबवत असतील त्यांच्या नशिबी बुक्का लावायचं काम तुम्ही येणाऱ्या काळामध्ये करा. हीच या ठिकाणी शेवटची वज्रमूठ तुम्हाला देतो. काही चुकलं असेल माफ करा, चांगलं तुम्हाला घ्या, माझं मला द्या. नक्कीच या ठिकाणी तुम्ही सर्वजण या बोधेगाव नगरीमधील प्रत्येक युवक, प्रत्येक नागरिक आपल्या सळसळत्या रक्तासहित आदरणीय हाके साहेबांच्या पाठीशी आहे. हे ग्राह्य धरून एकदा सर्वांनी हात उंच करून या ठिकाणी घोषणा द्यायच्या. ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा की, ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा की, यकोट यकोट विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद. जय हिंद, जय.